अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपल्या घरात सतत कोणी ना कोणी आजारी असते. पती पत्नी मुले एकामागून एक असे आजारपण येतच राहते. एखादी व्यक्ती तर कायमच आजारी असते. घरात सतत आरोग्याच्या समस्या जाणवत असतात. घरातले लोक आजारी असतील तर अख्खे घर आजारी असते. आपण या व्हिडिओत पाहणार आहोत कोणता उपाय केल्यास घरातील वातावरण चांगले होईल आणि आजारपण दूर होईल. घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर घरात शांतता मिळत नसेल तर घरात लोबान धूप जाळा. लोबान हा एक धूप आहे. लोबान धूप घरात जाळल्यामुळे मन प्रसन्न होते, नकारात्मक शक्ती दूर होतात, त्यामुळे घरातील वातावरण आनंदी होते. आरोग्याच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी लोबानचा औषधी म्हणून उपयोग केला जातो. लोबानच्या धुरामुळे दमा दूर होतो. तुम्हाला घरात निगेटिव्ह एनर्जी जाणवत असेल, तसेच घरातील आजारपण काही केल्या दूर होत नसेल, खूप उपाय केले असतील, दवाखाने केले असतील तरी देखील कोणताच फरक पडत नसेल तर रोज आपल्या घरात लोबान धूपचा धूर घरात पसरवा. यामुळे तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. या धूपचा वास देखील चांगला असतो, यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. घरात आजारपण असेल आणि जात नसेल तर लोबानचा धूर सर्व घरामध्ये न चुकता पसरवा. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याचे तुम्हाला खूप सारे फायदे बघायला मिळतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.